नमस्कार मित्रांनो, मी Prashant Sakharkar तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असाल, तर आप- मागच्या वेळी आम्ही गेलेलो शिर्डीला, तर ह्यावेळी आम्ही जातोय कणकवलीला. आणि का जातोय, कशासाठी जातोय हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच. तर आपले दोन ब्लॉग होणार आहेत. पहिला तर असेल मुंबई टू कणकवली आणि सेकंड ब्लॉग असेल तो तुम्हाला नंतर समजेल. तर आपण आता थोड्या वेळात निघणार आहोत, पूजा परत गाडीची पूजा वगैरे करून आपण निघणार आहोत. आणि आपल्यासोबत कोण कोण मंडळी आहेत, मित्रमंडळी आहेत आपल्यासोबत, तर चला तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते. तर चला तर
vlog चालू झालाय.
गणपतये नमो नमः.
गाणी लाव रे, गाणी लाव गणपती.
सिद्धिविनायक नमो नमः. विनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
तसंच मागे नको बघू, मागे ना बघायचं म्हटलं.
ओम गण गणपतये नमो नमो. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः.
चप्पल काढून तरी म्हण.
गणपती बाप्पा मोरया.
भारी गाणसे
टांग. मी Prashant Sakharkar भटल्या या Prashant Sakharkar युट्यूब ग्रुपचा मेन.
ए उलटा उलटा घेतला साल्या, सरळ घे. हा
पाणी नाही, पाणी
बंटी, ए बंटी, मुझे इकडे
ये नको, ये नको भाई, तू पाणी आहे बघ कांच्या तिकडे बघ.
हे पाणी पाणी ना. आडवी काढ, आडवी.
सगळं सुरळीत चाललंय आणि तुझ्या काढणं
झाल्यावर.
काय चप्पल काढायला लागतील बाई. गणपती बाप्पा
हो रे चला.
हाय कर मंडी,
चलो,
बाय.
हाय कर उड्या.
Good morning guys.
तर आणि स्वतः मी चला.
हो हो आरामात. त्याची
मोरया.
ओम साईराम.
ओम साईराम. साईबाबाचं दर्शन घेऊन आता निघणार आहोत आपण. दरवेळी साईबाबाचं दर्शन घेऊन निघतो, तर साईबाबाचं दर्शन घेऊन आपण आता निघणार आहोत. ओम साईराम.
काय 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 बोटांवर.
नाही नाहीत काय रे?
तर फायनली आपण आता कशेळी बोगद्यामध्ये जातोय, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण पोहोचलोय कशेळीला. कशेळी घाट वरती राहिला ना.
हो.
इष्टा बिष्टा मजबूत सुटलेत. आम्ही आता इथे थांबलोय थोडा वेळ.
एवढे पाणी बस.
Good morning. आणि आता वाजलेत सकाळचे सात आणि आपण पोचलोय हातखांब्याला. तुम्ही बघू शकता नजारा. आणि आता आपण नाश्ता करूया. तर कसं वाटतं तुला?
हा निसर्गाच्या सानिध्यात आणि माझ्या स्वप्नातलो तू माझ. थांब, दादाला हात लागेल चाय.
कसे रे चाय?
हम्म.
मस्त एकदम.
ते जरा.
तुम्ही पण या,
उद्याच या.
ते बोल कुठे मस्त मस्त, तुम्ही पण या उद्याच आणि इकडेच या.
सूर्योदय झालाय, सूर्योदय.
फायनली आपला नाश्ता आलाय आणि ए ना वजळी गावाला घेताना चिकन आहे का?
हा, ए चिकन आहे ते.
भाई, हे दाखवू नको, युट्यूब युट्यूब दाखवू नको.
ठीक आहे, चला सुरुवात करूया आपण. या तुम्ही पण खायला.
हे त्यांना पण कांदा बटाट्याची भाजी आहे.
चला
हम्म गरम आहे जरासं मित्रांनो.
छान मस्त तिखट आहे.
फायनली
एकदा खाल तर दहा वेळा उपमा खाल, एवढा पावर आहे.
चला म्हणजे आपण पण सुरुवात करूया नाश्त्याला.
अं, कांदा भजी.
चला, गाडीत काहीतरी बिघाड झालेला आहे. कुलंट टाकतात, कुलंट, सॉरी पाणी टाकतात ना रे.
हम्म. पाणी आणि थोडं जिरू टाकून देऊया आपण हे, त्याच्याने इंजिनची लाईफ खूप जास्त वाढली.
आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि आपण आता जातोय ह्याच्या गावी देवगडला.
देवगड.
देवगडला जातोय आणि आपण पोहोचणार आहोत लांजाला थोड्या वेळात.
चार तासात चार तासात पोहोचणार आहे मी देवगडला.
चार तासात, चार तासात देवगडला, परत लांजाला म्हणजे अर्धा अर्धा तास आहे.
दोन तासान दोन तासान
कुठे दोन तास आता येईल बघ.
आता येईल लांजा.
तुम्ही बघू शकता. अरे हो, गाडी कशी पण टाकला त्याने.
मी बाईक वाला जाऊ दे रे मागे, भाई रायडर आलाय, वेलेंटिन वालाय मागे.
रायडर आम्ही आहे, याच्यात काय अरे विषय नाही, शंका नाही.
शंका नाही.
विषय
आपण कुठे कुठे पोचतो रे?
नांदगाव.
नांदगाव. तर नांदगावला आपण आता जातोय आणि आता किती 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 आतमध्ये तरी सात किलोमीटर आतमध्ये.
आणि त्याच्या खालून राईट मारा, सात किलोमीटर आहे
आणि आपण आता होंडाला कुठे, सॉरी नांदगावला, नांदगावला पोहोचणार आहोत.
नांदगावला. हे हे देवगडच आहे ना?
देवगड ना, देवगड मध्येच ना,
इथून राईट घे, इथून राईट.
हा हा राईट मार.
देवगड मध्ये.
बघ, पुढून मारायचं आहे की आधी मारायचं
चला जाऊया.
पुढून
आणि आपण
आहे?
पुढून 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 म्हणजे भाई हा तो
पुढून.
त्याच्या गावी जातोय.
ऐकून ना, या सर्कलवर मार. ऑन मार, ऑन मार.
ए काय सकाळी होय झाली ना ही, दुपार व्हायला आली, उठ ना.
हा मार इकडे, मार राईट,
हम्म.
मार राईट. हा
अरे यार, तू रात्रभर झोपून होतास.
कोण? देवगड. देवगड मध्ये एंट्री आपली
आरामात घ्या इकडनं.
लोकल रोड आहे.
इकडं जवळ आहे की सात किलोमीटर आतमध्ये, देवगडवर सात
लोकल नाही ना,
दहा किलोमीटर
किलो आतमध्ये ना.
देवगड खूप आहे.
दाखवते हडपे.
देवगड इकडून त्रेपन्न किलोमीटर आहे.
ओके, त्याच्या अगोदर
हम्म हे आता रस्त्यावर वाटलंय मग एक नंबर आहे सर्व.
याच्या पुढे कणकवली ना?
हा कणकवली पुढे गेला तिथे सर.
कणकवली तिकडे आता आपण राईट मारलं ना तिथे सरळ
मग असं असतं ना इकडे, इथे असं भाई गपागुप गपागुप येणार लगेच.
ते पाठी राहिलं कणकवली, पुढे गेलं ना.
कुठे गेलं? आता आपण राईट मारला ना तिथून सरळ गेला की कणकवली.
हा राईट, हा त्याच्या पुढे ना. हा तेच म्हणतोय.
ए झगडेवाला.
गाणी लाव ना.
झाला आता पोचायला झालं.
आपल्या भावाच्या गावी आता पोहोचणार आपण.
चला चला चला.
आणि आता पोहोचलोय बंटीच्या गावी.
हे आता नवीन नवीन लोकांनी वगैरे बांधले
मस्त बंगला बांधलाय रे बघा.
ना भाई, यांनी
काजू काजू
लाव तिथे पप्पा उभे तिकडे लाव गाडी.
बरं आहे.
हे भाई
बंटीचे पप्पा दाखव.
हा दाखवतोय हे काका. हे बघा कोणतं घर आहे रे हे?
काय हे
हे ना ते घर आहे. आपण तिकडे जातोय.
Um, and how related he is to the various other groups of giraffe uh, in the area.
अरे
बस ना, बस बस चेअरवर बस.
सेठ, आमचं मोठं आमचं मोठं घर आहे ना, सेम असंच आहे.
हे सगळे बघून ये, आमचे बघून बांधले. बघ ठेवते इकडे इकडे हे मंदिर ते बघ.
कुठे?
हा ह्या बीएमसी वाला बीएमसी वाला हा रिटायर झाला ना, त्याने घर बांधला आणि त्याने स्वतः खाली मंदिर बांधला दत्ताचं.
हा ना. हम्म कुठलं ते वाला मोठं वाला?
हा ते नाही बघ, हे समोर दिसतं ना दत्ताचं मंदिर.
मोठं वाला हे वाला ना. हा हा हा.
बंटीच्या बेडरूमचा टाळा लावलाय बाई.
हा
बेडरूमला टाळा.
बंटीने नाही, बंटीने नाही,
तर बंटीच्या घरी आपण. बंटी नाही, बंटीच्या
काय
बंटीच्या आई
मम्मीने आपल्याला पोहे दिलेत. आल्या आल्या नाश्ता.
हे चाले कांचे
आपण फ्रेश वगैरे झालोय आता आणि आता पोहे खायला बसलोय.
खाऊया आणि
एवढे आम्ही आमची झाली तिघांची.
त्याची वाट ते ते तुझं हे करायचं काढ.
तर तुम्ही पण या पोहे खायला. तर आपण पटापट पोहे खाऊन घेऊया.
हा आणि न्याम खाऊया.
ए भाई.
हे स्वतःलाच वाढवून घेतले, आम्ही वाढवतो इकडे.
आणि तुम्ही पण या पोहे खायला. <laughs> ए गरमागरम चाय आणि पोहे या खायला. तर आपण आता फायनली पोचलोय मित्राच्या घरी आणि तुम्ही बघू शकता मित्राचं घर. तर आपण आता जाऊया आतमध्ये, बघूया घर कसं आहे. चला तर
घराच्या एक पोरगा आला, स्वतःच बडबडत असतो बाय.
ए हाय करा.
ते आपल्या आपल्या इम्पॉर्टंट पर्सनला
आमचा ड्रायव्हर झोपलाय बाबा, दमलाय बिचारा.
आपण मेहनत करू.
ए
हे आमचे हलवाई, हलवाई आमचे.
कानवाई कानवाई
अरे भाई आहे.
खातोय भाऊ. आणि इकडनं इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आहे देवघर,
मंडीची.
नवीन बांधले नवीन.
अरे ते तिथं कोण सोडायला तर ईडी कडे पाहिजे इन्फॉर्मेशन दे.
आणि इकडे आहे किचन, इकडे हॉल, हा स्पेस आहे. इकडे आहे बाथरूम, बघू शकता.
झाले चाबी पिला आंघोळ करता निघता म्हटलं बस स्लॅबला पाणी मारतात पप्पा ते दाखव.
हम्म हा
तिथून जा, पाठीमागून जा.
हाय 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 काका पाणी मारतात इकडे. आणि आताच बांधले.
हो, किती वेळ लागेल तुम्हाला?
थांब जरा दोन मिनिटं.
किती वर्ष झाले रे?
पाच वर्ष.
पाच वर्ष झाली बांधून. चला आता आपण वरती टॅरेस वरती, आणि तुम्ही नजारा बघू शकता एक नंबर. वरती रे इकडे, इकडे नाही ना सीडी. पूर्ण तुम्ही नजारा बघू शकता केवढं भारी आहे. आणि हे आपण वरती आलो टॅरेस वरती, पूर्ण आंब्याची बागा वगैरे आहेत. आणि इकडे वाडा आहे आणि इकडे
अरे काय करतो रो?
हा विद्या शेठ आताच आलो आताच.
कधी आला गावतून? अच्छा.
आणि ही बघा हळद. आणि हे काय आमच्याकडे कर कन करंद बोलतात, तुमच्या इथे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, आणि ही हळद आहे, ही हळदच आहे ना रे? हा हळदीचा कांदा, मसाला मसाला नाही तो हळद आहे हळद.
मसाला मसाला
बघा काय भारी बंगले बांधलेत. आणि रुपेशचं जुनं घर आणि हे आता नवीन बांधलेलं घर.
ही बाहेर आहे, वीज चोरी केली जाते.
<laughs> हम्म. आणि आमची गाडी कुठे उभी आहे? आपली गाडी कुठे आहे?
तिकडे तिकडे मर्सिडीज बेंझ
कुठे रे? हां, ती बघा झाडाच्या पाठी लपले, धुवून ठेवले मस्तपैकी चकचकाट.
धुवून ठेवले मस्त सुंदर.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला प्रवास होता तो मुंबई टू कणकवली होता, पण आपण मित्राच्या गावी गेलो देवगडला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तुम्हाला बोललेलो की आपण सेकंड ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपण कशासाठी आलो आहे गावी, तर तुम्ही सेकंड ब्लॉग नक्की बघा आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल आपण कशासाठी आलेलो. आणि तर भेटूया सेकंड ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.